का मुलाची बहीण आणि मेहुणे आलेले आहे. अ, ते त्यांच्या भावाच्या संदर्भात सांगतील. आता तुमच्या भावाचं नाव सांगा.
दत्ता अर्जुन जाधव.
आणि जन्मतारीख काय त्याची?
जन्मतारीख बायोडाटावरच सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
हां? सत्त्याण्णवचा जन्म आहे बरं.
हं.
आणि शिक्षण त्याचं?
शिक्षण दहावी झालेली आहे.
बरं बरं. आणि सध्या काय करतो तो?
सध्या तो आता जिनिंगमध्ये काम करतो तो.
काय?
जिनिंगमध्ये म्हणजे ठेकेदार म्हणूनच काम करतो आहे तो. कमी त्याचे
को को
कॉन्ट्रॅक्ट
कॉन्टॅक्ट काम.
बरं. कुठं कुठल्या ज जिनिंगमध्ये?
डोंगरगाव फाट्यावर.
बरं बरं. काय पेमेंट त्याला आता?
त्याला सध्या आता वीस पंचवीस पस्तीस लोक पडते त्याला त्याच्या हातावर आहे ते पूर्ण असं.
हां हां. बरं बरं. आणि अं, गावाकडं जमीन आहे का?
ज गावाकडं म्हणजे कोरडी जमीन आहे ज दोन एकर.
हां. बरं बरं.
ते बी खानदेशमध्ये.
हां हां. तुम्ही किती बहीण भाऊ?
मी एकटीच आहे दोघं भाऊ आहे.
हा मोठा आहे का मग आता?
हा म्हणजे मी मोठी आहे माझ्या पाठचा आहे तो.
हां. बरं बरं. काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
पटकन व्हावं म्हणून हीच अपेक्षा आहे पटकन दुसरं काही नाही.
गरीब घराण्याची मुलगी.
हम्म.
तुम्ही सांगा जरा तुमचा साला आहे ना?
गरीब घराण्याची मुलगी जरी असली तरी चालेल.
हां.
आम्हाला हुंड्याची वगैरे कशाची अपेक्षा नाही.
हां अपेक्षा.
हां. फक्त नांदणारी असं म्हणजे स
फक्त नांदणारे असावं त्यांच्या घरातलं आम्हाला एकही वस्तूची गोष्ट नाही आवश्यक अपेक्षा नाही.
काहीच नाही. हां. कारण आज तीच परिस्थिती झाली आहे.
हां.
हम्म.
फक्त नांद
काय होतं मार्केटमध्ये अं, फसवणुकीचे प्रकार जास्त आहे.
हम्म, हम्म.
शेतकऱ्याला मुली भेटत नसल्यामुळं एक लाख दोन लाख घेऊन
हो.
हां त्या गोष्टी जास्त होऊ लागल्या.
अर्जंटच्या घाईत पळायचं नाही.
नाही अर्जंट
जिथं पैसे घेतात तिथं फसवणूक होणार. हे हे डोक्यातच धरायचं. त्याच्यामुळं लाख दोन लाख जो मागतो ते दोन दोन दिवस येते दोन लाख फिटले चालली ती.
बरोबर.
कारण दोन दिवसचे दोन लाख राहतात त्याचे. तिसऱ्या दिवशी जाती गोड गोड बोलून मी जाते आणि येते ती काही येत नाही आणि जात नाही. म्हणून त्या चक्रात पडायचं नाही. इथं तुम्हाला उशीर लागेल. आता तुम्ही तीन हजार भरले तुम्हाला सहा महिन्यात आम्ही स्थळ दाखवू. एखादा गरिबाच्या मध्यमेचा आला म्हणजे आपण प्रयत्न करू.
बरं चालेल चालेल.
चालेल चालेल.
अं, उशीर झाला तर चालेल ताई. गडबड करू नका. सत्याला म्हणजे काही लय वय नाही.
मी तेच सांगितलं त्यांना.
हां आता मुली तुम्ही इथं फाईली जर बघितल्या तर माझ्याकडं पस्तीस पस्तीस तीस तीसच्या मुली आहे.
हॅलो.
नाही बायोडाटा येत राहतो ना सर टाकत राहता ना.
हां.
हां.
बरं बरं. चला मग देऊ यूट्यूबला टाकलं चालेल ना?
हॅलो.
हो हो चालेल.
सांगा तुमचा नंबर सांगा. कोणाचा नंबर द्यायचा?
नंबर यांचाच घ्या ना.
हां.
बरं.
नाही तर मग त्याचा घ्या वाटलंच.
हा टाक माझ्या ह्याच्यात टाक.
हां हां.
हं.
चालेल.
हा टाक.
सांगा तुमच्या साल्याचा नंब तुमचा नंबर सांगा.
साल्याचा नंबर घ्या म्हणजे त्यांच्या भावाचाच.
भावाचा का?
ब त्यांचा नंबर त्याचा नंबर सांगा.
हे घ्या. Nine five one eight seven four double nine zero five.
Nine five one eight seven four double nine zero five. तुमचा बी नंबर सांगा म्हणजे
तुमचा पण नंबर द्या.
सत्तर वीस एकाहत्तर पंचवीस चौऱ्याहत्तर.
हां म्हणजे कसं एखाद्याला जर आवडली तुमची ही माहिती.
हो हो.
तालुका कोणता आला तुमचा?
सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुका. सिल्लोड तालुक्यातील हे बहीण मेवणे आलेले आहे मुलाचे. जनरली साल्याकरता प्रत्येकजण धावपळ करतं. तसे तेही साल्यासाठी आले बहीण तर भावासाठी धावतेच. हा, तर त्यांना अर्जंट जर कोणी असेल तर त्यांनी संपर्क करा. कुठल्याच प्रकारची अपेक्षा नाही. लग्नसुद्धा नाही केलं तरी चालेल.
व्यवस्थित म्हणजे हां.
हां टामटुमीत करून दिलं तर ठीक नाही करून दिलं तर लग्न आम्ही स्वतः मोफत करून देऊ.
नाही तुमचं आता तुमच्यावर भरोसा आमचा आता.
हा आणि गरिबाची मुलगी असेल ना तुम्हाला सांगतो कोणी गरिबाची मुलगी असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करावा मी स्वतः मोफत लग्न लावून देईन.
हां, हां.
पन्नास लोक तुमचे पन्नास त्यांचे आणि आनंदात एका हॉटेलमध्ये शंभर लोकांचं जेवण देईन लग्न लावून देईन.
हो, हो. चालतं.
मी काही तुमच्याकडून एक रुपया बी घेणार नाही काही नाही त्यांच्याकडून तर मुलीकडनं घेतच नाही गरिबाच्या मुलीकडनं.
बरं, बरं.
तर योग आहे घडलं सहा महिन्यात घडन नाही घडलं त्याची बी गॅरंटी देत नाही फक्त फसवणूक होणार नाही एवढी गॅरंटी देतो.
हां, फसवणूक नाही झाली पाहिजे आमची.
हां तर अशी खात्रीशीर आम्ही स्थळ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी.
मुलांनी पण म्हणलं नाही पाहिजे आम्हाला.
जर कोणी गरजवंत असेल मुलगी त्यांनी आमच्याशी संपर्क करा. विधवा घटस्फोटित असेल तर चालेल काही एखादी?
चालतं आम्हाला.
चालतं ना?
हो, फक्त व्यवस्थित म्हणजे संस्कारी पाहिजे फक्त आपल्याला आणि त्याच्यात त्याला शोभून तसंच व्यवस्थित असं.
हां हां. आता तो जरी प्रथम वर असला पण मुलीचा त्याचा शॉर्टेज आहे त्याच्यामुळे त्यांना विधवा घटस्फोटी जरी मुलगी असेल तरी चालेल.
हां, तर थोडंसं म्हणजे ते एवढं तेवढं.
फक्त ती संसार करणारी असावी नांदणारी असावी बाकी कुठलीच अपेक्षा नाही.
हां.
तर ज्याने जे कोणी असेल त्यांना असं ख्या खेड्यातला जिनिंगवर काम करणार पंचवीस एक हजार रुपये महिना पडतो स्वतःचं घरदार आहे जमीन आहे असं स्थळ ज्यांना चालतं त्यांनी आमच्याशी संपर्क करा.
तेवढीच अपेक्षा आहे.
विधवा घटस्फोटित मुलगी त्यांना चालते मुलाचा सत्त्याण्णवचा जन्म आहे.
हो, चालतं.